यानंतर नाशिकमध्ये जाऊयात. नाशिकच्या नांदगाव मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागलंय. समीर भुजबळ, सुहास कांदे असे तगडे उमेदवार रिंगणामध्ये आहेत. त्यांना ठाकरे गटाचे गणेश धात्रक यासोबतच अपक्ष उमेदवार डॉक्टर रोहन बोरसे यांचं देखील मोठं आव्हान आहे. त्यामुळे एकंदरीतच नांदगावमध्ये काय होणार, कोण बाजी मारणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय.
नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांच्या प्रचाराचा खरं तर धडाका हा बघायला मिळतोय. गावोगावी जाऊन ते मतदारांच्या भेटी घेत आहेत. भाऊ, कसा प्रचार सुरू आहे, कसा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे प्रतिसाद मिळत आहे आणि प्रत्येक गावामध्ये जे आहे मोठ्या संख्येने लोक जे आहे महिला भगिनी असतील ते आरती ओवाळून स्वागत करत आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जी अडचण त्यांना निर्माण झाली होती की एकही विकासाचं काम झालं नाही आणि म्हणून त्यांना जे आहे एक त्यांच्या मनामध्ये एक आशा पल्लवित झालेल्या आहेत की बाबा आता काहीतरी बदल हवा आणि त्या बदल झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने जे आहे ह्या गावाचा आणि या मतदारसंघाचा विकास होऊ शकतो असा विश्वास त्यांना आलेला.
आता काहीच दिवस हे बाकी आहेत, शिट्टी निशाणी मिळालेली आहेत, कितपत शिट्टी वाजेल असं वाटतं?
नाही, खरं म्हणजे जेव्हा निशाणी घेतली तेव्हा मोठ्या प्रमाणात जे आहे लोकांनी त्याचं स्वागत केलं, कारण का सर्वांचं म्हणणं आहे की ही जे आहे सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस लोक ज्यावेळेस शिट्टी वाजवतात जे की एक जे गुंड पुंड असं ते पळून जातात, तसंच ही शिट्टी वाजल्याने सगळे जे आहे पळून जातील आणि विकासाच्या दृष्टीने, शांततेच्या दृष्टीने जे आहे ह्या येणाऱ्या मतदारसंघामध्ये बंधुप्रेमाने जे आहे आदरपूर्वक जे आहे कामं सगळी विकासाची होतील ही आशा बाळगून सगळे आहेत.
ओके, विजय निश्चित वाटते.
येस, शुअर, म्हणजे आहे लोकांना आपण विचारू शकता, कारण ज्या पद्धतीने त्यांनी स्वागत केले शेवटी जनता जनार्दन आहे, त्यांच्या हातात
समोर कोणाचं आव्हान वाटतंय? 3 उमेदवार आहेत, चौरंगी लढत आहे.
कोणाचंच आव्हान नाही आहे. ह्या त्यांना माझं आव्हान वाटतं म्हणून त्यांचे दोघांचे मोठे नेते येतात माझ्या विरुद्ध.
भाऊ, शेवटचा प्रश्न, जर तिकडे आपण बघितलं तर देवळालीमध्ये सरोज राजश्री अहिराव त्यांना शिवसेने उघड उघड पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की नांदगावमध्ये समीर भुजबळ उभे राहिल्यामुळे आम्ही हे केलंय.
तेव्हा हे कोणी हे पसरवलं मला माहिती नाही, परंतु हे चुकीचं आहे की मी माझ्या पक्षाचा मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष ह्या पदाचा राजीनामा देऊन मी आलेलो आहे आणि अपक्ष लढतोय. मी कुठच्या कोणाच्या EB form घेऊन आलेलो नाही आहे, म्हणजे मी काय बंडखोरी केलेली नाही आहे. तर तसंच तिकडे जे आहे त्यांना जर लढायचं होतं तर त्यांनी अपक्ष लढायचं होतं ना.
परंतु युतीचा धर्म पाळावा किंवा युतीचा धर्म, आम्ही सत्तेमध्ये होतो आणि सत्तेमध्ये असताना कोणा सत्तेच्या पक्षामध्ये कुठल्याही पक्षाला कोणाला त्रास होऊ नये ही काळजी आम्ही घेतली. म्हटलं जे काय आहे ते ठीक आहे, मी पाहिजे तर अपक्ष राहतो, पक्षाचा राजीनामा देतो, बाहेर पडतो आणि मग मी निवडणूक लढतो, जेणेकरून पक्षाला त्रास होणार नाही ह्याची काळजी घेतली आणि कुठल्याही पक्षाला त्रास होऊ नये युतीमध्ये, तो त्यांनी तसं करायला पाहिजे होतं. परंतु कुठेतरी अडचण निर्माण करायची काहीतरी आणि ते जे आरोप माझ्यावर करायचे हे फार चुकीचं आहे.
विजयी झाल्यावरती पुन्हा महायुतीसोबत जाणार?
नाही, आता कोणाचं काय सरकार येते त्याच्यावर अवलंबून राहील.
एकंदरीत आपण बघत आहोत की प्रचार हा सुरू आहे आणि विजय निश्चित वाटतोय, अशीच प्रतिक्रिया त्यांनी ते करता दिली. Camera Vicky Pawar, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nandgaon.